नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणी व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होईल मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता पावसाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून 100% करा या ठिकाणी गव्हाचा वापर. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता पावसाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून 100% करा गव्हाचा वापर. पण पावसाळ्यामध्ये खाद्य म्हणून कुक्कुटपालनात जर आपण गव्हाचा वापर केला तर आपला कशा पद्धतीनं होणार फायदा? अखेर गव्हामध्ये असा कोणता कंटेंट आहे की ज्याचा खाद्य म्हणून पावसाळ्यात वापर केल्यानं 100% होणार आपल्याला या ठिकाणी फायदा? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की या ठिकाणी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेला घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा मित्रांनो आपल्या सर्वांना या ठिकाणी कंटिन्युअस मिळत राहील.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पावसाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून 100% करा या ठिकाणी गव्हाचा वापर. मग गव्हामध्ये असा कोणता कंटेंट असतो की ज्याचा खाद्य म्हणून पावसाळ्यात वापर केल्याने कुक्कुटपालनात होतो आपल्याला या ठिकाणी 100% फायदा. मग अशा गव्हाचा वापर पावसाळ्यामध्ये खाद्य म्हणून का करावा, किती करावा, कसा करावा आणि गव्हाच्या वापराने पावसाळ्यामध्ये कुक्कुटपालनात काय काय फायदे होऊ शकतात, या प्रत्येक प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर. या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर देण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की या राज्यातील चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्याला या ठिकाणी कुक्कुटपालन करावंसं वाटतंय. आज चांद्यापासून बांध्यापर्यंतचा बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचा सदस्य या व्यवसायात येऊ इच्छितो आणि त्याला या व्यवसायाला करिअरचा ऑप्शन म्हणून निवडून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी प्राप्त करायचा आहे. पण समस्या कुठे की व्यवसायात उतरण्यापूर्वी भीती वाटते, मी कोंबड्या आणल्या आणि दगावल्या तर काय करू, माझ्या कोंबड्यांवरचा खाद्य खर्च वाढला तर काय करू, मी आणलेल्या त्या ठिकाणी कोंबड्या त्यातून पिल्ले प्राप्त करून जर मोठ्या प्रमाणात अंडे उत्पादन घेतलं, पिल्ले उत्पादन घेतलं, कोंबडी आणि कोंबडे तयार केले तर अशा परिस्थितीत जर मला मार्केट उपलब्ध झाली नाही तर मग मी काय करू? या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी शोधून आणलंय आणि यासाठी रायझिंग स्टार परभणी अंतर्गत सुरू केली आहे ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना. या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये आपण त्या ठिकाणी सामील होऊन उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत प्राप्त करू शकतात. याच्यामध्ये लक्षात घ्या मित्रांनो, तुमच्या फार्मचा खाद्य खर्च कमी करण्यासाठी आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करणार. आपल्याकडे असणाऱ्या कोंबड्या आणि पिल्ले यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून त्यांच्यावरती लसीकरण कोणतं आणि कसं करायचं याची पूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. त्याचबरोबर चुकून मुकून कोंबड्यांवरती पिल्लांवरती जर रोग आला तर तात्काळ कोणता इलाज करायचा याचं सुद्धा सोल्युशन दिलं जाणार आहे. त्यासोबत हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं, तयार झालेल्या पिल्ल्यांची ब्रूडिंग कशी करायचं, संगोपन कसं करायचं याची माहिती दिली जाईल. शेवटी मित्रांनो, आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी सुद्धा सहकार्य केलं जाईल.
म्हणजे एकंदर तुमच्या मनात कसल्याही प्रकारचा डाऊट ठेवल्या जाणार नाही. अहो एवढी मदत म्हटल्यावर नशीब बदलल्याशिवाय राहील का? अजिबात नाही. आणि यामुळं मित्रांनो तुम्ही आजच सामील होऊ शकतात रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला आणि कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. काय कसं जॉईन व्हायचंय मित्रांनो, लगेच सांगतो. एक काम करा मित्रांनो, तुम्हाला काय करायचंय की आपल्या या ठिकाणी ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हायचंय ना, ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन होण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी 8421826262 या क्रमांकावरती फोन करायचा आहे. इथं फोन केला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. एवढं पाठवल्यावर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 तुम्हाला या ठिकाणी पाठवतील. आता हा नंबर तुम्हाला मिळाला तर तुम्हाला एकच काम करायचं मित्रांनो, याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस तुमचा स्क्रीनशॉट माझ्यापर्यंत पोहोचला म्हणजे आमच्या टीमपर्यंत पोहोचला की तुमचं रजिस्ट्रेशन होईल मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये. आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं तर मित्रांनो या व्यवसायातून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही. म्हणजे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत असं मार्गदर्शन मिळणार आहे की ज्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग मित्रांनो ही झाली ऑनलाईन ट्रेनिंगबद्दल असणारी बित्तम बातमी. जर खरंच तुम्हाला या व्यवसायात उतरायचे, करिअरचं ऑप्शन म्हणून याला निवडायचे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना एकच विनंती करतो की बाबांनो, अशी संधी वारंवार मिळत नाही, तुम्ही आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हावं. तर मित्रांनो आता मुख्य विषयाकडे वळूयात. बघा मित्रांनो, आपण काय बघितलं की पावसाळ्यात कुक्कुटपालनामध्ये खाद्य म्हणून 100% करा गव्हाचा वापर. मित्रांनो गहू आणि पावसाळा यांचं नातं काय समजावून सांगतो. बघा मित्रांनो, गहू हा उष्ण असतो, गहू हा गरम असतो आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आपली कोंबडी शीत रक्तपेशी असणारा पक्षी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये पावसाळ्यामध्ये बाहेरच्या वातावरणातील तापमान कमी झालं की कोंबडीच्या शरीरातलं तापमान कमी होणार आणि जर आपण हे तापमान वाढवलं नाही तर सुरुवातीला कोंबडीचं अंडे उत्पादन कमी होईल, पुन्हा कोंबडीचं वजन कमी होईल आणि त्यानंतर कोंबडी आजारी पडून शेवटी कोंबडी दगावण्याची भीतीसुद्धा व्यक्त केली जाऊ शकते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कोंबडीला जर जगवायचं वाचवायचं असेल आणि पावसाळ्यात जास्तीत जास्त नफा मिळवायचा असेल तर कोंबडीच्या शरीरामध्ये उष्णता वाढवली पाहिजे, कोंबडीच्या शरीरामध्ये हीट वाढवली पाहिजे. आणि कोंबडीच्या शरीरामध्ये उष्णता वाढवायची असेल, हीट वाढवायची असेल तर घरगुती उपाय म्हणजे गहू, कारण गहू असतो गरम, गहू असतो उष्ण. त्यामुळे मित्रांनो जर आपण पावसाळ्यामध्ये प्रतिदिवस प्रति कोंबडी कमीत कमी 15 ते जास्तीत जास्त 25 ग्रामपर्यंत गव्हाचा वापर केला तर या म्हणजे भरडा म्हणून करायचा, या गव्हाच्या वापराने काय होते मित्रांनो, कोंबडीच्या शरीरामध्ये त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर एक उष्णता तयार होते, एक हीट तयार होते मित्रांनो. शिवाय कोंबडीला त्या ठिकाणी अतिरिक्त कार्बोहायड्रेट्स मिळतात, म्हणून कमी कालावधीमध्ये जास्त ऊर्जा सुद्धा प्राप्त होऊन जाते.
यामुळं काय होते मित्रांनो, आपली जी कोंबडी असते ती त्या ठिकाणी स्वतःच्या शरीरातील तापमान वाढू शकते, कारण उष्णता मिळाली तिला, ऊर्जासुद्धा मिळाली. आणि यामुळं काय होत असते मित्रांनो, जी आपली गावरान कोंबडी आहे ती स्वतःचं अंडे उत्पादन वाढू शकते, कारण कोंबडीसोबत कोंबडा जास्त क्रॉस होतो. त्यासोबत मित्रांनो आपली जी गावरान कोंबडी आहे तिचं वजन आपोआप वाढणार, त्याचबरोबर कोंबडी लवकरात लवकर आजारी पडणार नाही आणि जर पडली चुकून मुकून तर ती तात्काळ त्या आजारातून त्या ठिकाणी मुक्त होईल. यामुळं आपण जर गव्हाचा वापर योग्य पद्धतीनं पावसाळ्यात केला तर खाद्य म्हणून गव्हाचा वापर केल्यानं मित्रांनो आपण आपल्या कोंबड्यावरील अनंत संकटांना दूर करू शकतो आणि आरामशीर पद्धतीने या व्यवसायातून कमावू शकतो. मित्रांनो पावसाळ्यात लाखोंचा निव्वळ नफा. काही जण म्हणतील सर गहू फार महाग आहे, 30 रुपये 35 रुपये किलो, योग्य आहे बोलतात तुम्ही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या आसपास जर पिठाच्या गिरणी असतील आणि तिथं सातत्यानं गव्हाचं पीठ जर त्या ठिकाणी येत असेल किंवा गव्हासोबत थोडंफार प्रमाणात ज्वारीचं पीठ पण चालू येतं, तर मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो की त्या ठिकाणी गिरणीखालचं गव्हाचं पीठ आणायचं मित्रांनो. आणि गिरणीखालचं हे गव्हाचं जे पीठ आहे ते आणल्यानंतर मित्रांनो गरजेपुरतं त्यात पाणी टाका, गरजेपुरतं मीठ टाका आणि त्याच्यामध्ये समजा अंड्याची टरफलं 1 किलो म्हणजे 10 किलो पिठामध्ये अंड्याची 1 किलो टरफलं टाकली, 2 किलो वाया जाणारे माशांचे खाद्य किंवा जे सुकट आहे ते टाकलं तर मित्रांनो प्रति कोंबडी प्रति दिवस 40 ग्राम जर तुम्ही हा डोस दिला तर 100% मित्रांनो आपण आपल्या कोंबडीला त्या ठिकाणी गव्हाचा डोसही पूर्ण करू शकतो, खाद्य खर्चही कमी होऊ शकतो आणि 100% आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार, आपल्या कोंबडीचं वजन वाढणार, आपली कोंबडी आजारी लवकर पडणार नाही, ज्यामुळं आपल्याला पावसाळ्यात या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग या ठिकाणी होईल 100% मोकळा. मित्रांनो या संकल्पना असतात ज्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मी सांगत असतो आणि या संकल्पनांचा लाभ घेऊन आज माझ्यासोबत जॉईन झालेला कुक्कुटपालक बांधव आरामशीर पद्धतीनं लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर तुम्हाला देखील कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच मित्रांनो रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला सामील व्हा. यासाठी आपण 8421826262 वर कॉल करा. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. मग हा पूर्ण डाटा आल्यानंतर त्याच्यावरती लखन सर तुम्हाला फोनपे गुगल पे नंबर पाठवतील, जो आहे 8265088460 8265088460 हा माझा फोनपे गुगल पे नंबर आहे. यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला की तुमचं रजिस्ट्रेशन होईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत अशा पद्धतीचं मार्गदर्शन व मदत मिळेल की ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही.
जर नशीब पालटायचं असेल तर 500 रुपये मासिक शुल्क काही जास्त नाही, विचार करून बघा आणि कॉल करा 8421826262वर. त्याबरोबरच मित्रांनो, आपली मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून आपण 36 जिल्ह्यात 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. हे आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत आपल्या स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर 8421826262वर पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ मोफत ॲड करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ की गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण जर पावसाळ्यामध्ये खाद्य म्हणून गव्हाचा वापर केला तर 100% आपल्याला अनंत याचे फायदे होणार. हे फायदे कोणते व गव्हाचा वापर कधी, किती आणि कसा करायचा याबद्दलची ही पूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कुक्कुटपालनाबद्दल काहीही समस्या असतील तर लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करू. जरूर व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.